आपण आज छान व्हिडिओ बनवणार आहे. बघा, नवीन शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिल्लवस्ती या शाळेतील हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि हे सगळे माझे विद्यार्थी आहेत. तर आज मी इयत्ता पहिलीचा
नाही, त्यांचं काय द्यायला न्यायला असतं करतात.
15वी कविता झुक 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 ही कविता मुलांकडून म्हणून घेणार आहे.
आमच्या इकडं आम्ही दिलं बी नाही आणि घेतलं बी नाही. जे आहे ते ताब्यात घेतलं आणि सुरू केलं.
आणि हा विद्यार्थ्यांचा सुद्धा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे.
ते आर्थिक व्यवहार डायरेक्ट ते तिकडं त्यांच्या खात्यावर टाकलं.
तर व्हिडिओ करण्याची यांना जुन्या शाळेतील विद्यार्थ्यांचे व्हिडिओ पाहिल्यामुळं त्यांना पण खूप आवड निर्माण झाली आणि ते म्हणाले की आपला पण आता व्हिडिओ झाला पाहिजे, म्हणून आम्ही हा व्हिडिओ करत आहोत.
नाही, त्या ह्याच्या. हा. काय काय
तर सगळ्यांनी लक्षपूर्वक माझ्या पाठीमागे ऐकायचं आहे आणि म्हणायचं आहे. म्हणणार सगळेजण?
त्या
आपल्या कवितेचंच नाव आहे झुक झुक झुक. सगळ्यांनी आगनगाडी पाहिली की नाही? आपण रेल्वे पण म्हणतोय की नाही? तर ती कविता आता आपल्याला म्हणायची आहे. 15वी कविता झुक झुक झुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
शिटी कशी वाजे बघा कू कू कू.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
शिटी कशी वाजे बघा कू कू कू.
इंजिनाचा धूर निघे भक भक भक.
इंजिनाचा धूर निघे भक भक भक.
चाके पाहू तपासून ठक ठक ठक.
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 जायचे का दूर कोठे भूर भूर भूर.
जायचे कुठे तरी दूर दूर दूर.
जायचे का दूर कोठे भूर भूर भूर.
जायचे कुठे तरी दूर दूर दूर.
कोठेही जाऊ नेऊ तेथे दूर दूर दूर.
कुठे जाऊ तिथे दूर दूर दूर.
कोठेही जाऊ नेऊ तिथे दूर दूर दूर.
कुठे जाऊ तिथे दूर दूर दूर.
तिकिटाचे पैसे काढा छन छन छन.
तिकिटाचे पैसे काढा छान छान छान.
हळू. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन.
तिकिटाचे पैसे काढा छान छान छान.
गाडीची ही घंटा वाजे घन घन घन.
गाडीची घंटा वाजे घन घन घन.
गाडीची ही घंटा वाजे घन घन घन.
गाडीची घंटा वाजे घन घन घन.
गाडीमध्ये बसा चला पट पट पट.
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 सामानही ठेवा सारे चट चट चट.
सामान ठेवा
सामानही ठेवा सारे चट चट चट.
चट चट चट.
नका बघू डोकावून शुक शुक शुक.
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 गाडी आता निघाली तर झुक झुक झुक.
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 छान, सगळ्यांनी खूप छान कविता म्हटली, म्हणून सगळ्यांनी स्वतःसाठी छान टाळ्या वाजवा बरं.